Lions Club of Shirdi Sai आणि लायनेस क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या मार्फत पर्यावरण पूरक गणपती मूर्ती बनवण्याची कार्यशाळा साईबाबा संस्थांच्या साईबाबा कन्या विद्या मंदिर या ठिकाणी घेण्यात आली आहे.
क्लबच्या वतीनं एक आगळावेगळा अनोखा असा उपक्रम.
या कार्यशाळेमध्ये शंभर विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता. साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त तसेच लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर एकनाथराव गोंदकर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अध्यक्ष भाऊसाहेब लवांडे, सेक्रेटरी ॲडव्होकेट संदीप गोंदकर, खजिनदार रमेश भाऊ लावरे, उपाध्यक्ष महेश वैद्य, रघुनाथ गोंदकर तसेच सदस्य वसंत घुगे, साईप्रसाद होळकर, डॉक्टर धनंजय जगताप, प्राचार्य गंगाधर वरघुडे, प्राचार्य विकास शिवगजे यांच्या समवेत लायनेस अध्यक्षा माधुरीताई शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर अर्चना जगताप, उपाध्यक्ष नंदाताई घुगे, सदस्या शोभा लवांडे व रजनीताई गोंदकर याही यावेळी उपस्थित होत्या. साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलचे चित्रकला शिक्षक हेमंत गीते यांच्या मार्गदर्शनाखाली हे मोफत कार्यशाळा संपन्न झाली.
दोन कान जे आहेत ते दोन्ही बाजूला लावायचे. हे बघा, इकडे एक लावला, दिसतोय.
साईबाबा कन्या विद्यालयाचे चित्रकला शिक्षक राम पुंड तसेच निलेश मराठे, वाणी आव्हाळे यांनी या कार्यशाळेच्या पूर्वतयारीसाठी विशेष परिश्रम घेतले. या कार्यशाळेत विद्यार्थिनींनी गणपती बाप्पांच्या सुंदर आणि मनमोहक मूर्ती तयार केल्या. विद्यार्थिनींसमवेत शिक्षक आणि शिक्षिका यांनीही या कार्यशाळेमध्ये गणेश मूर्ती बनवण्याचा आनंद घेतला.
सोबत जो पॅड आणलेला आहे त्याच्यावर ठेवायचा आहे आणि जो कागद वर्तमानपत्र जो आहे तो त्याच्या खाली ठेवायचा आहे. ठीक आहे. वर्तमानपत्र अगोदर खाली टाका, त्याच्यावर पॅड ठेवा आणि त्या पॅडवरती मातीचा गोळा ठेवा. ठीक आहे. मातीचा
ते सुद्धा बऱ्याच प्रमाणात धोक्यात आलं आहे. त्या दृष्टीने आपण सुद्धा मी या ठिकाणी सांगेल की आपण मोबाईल असेल, टी व्ही असेल यापासून दूर राहा. आपल्याला क्रीडांगणावर किती खेळता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करा, एवढंच मी या दृष्टी या माध्यमातून सांगेल. आणि आपण जो आज यामध्ये सहभाग घेणार आहेत त्या सहभागासाठी सुद्धा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तर घरी जाऊन सांगायचं, मूर्ती कोणती आणायची, शाडूचीच मूर्ती आणायची. आणि मुलींचा पप्पा ऐकतात बरं का, माहिती आहे तुम्हाला? हा, नाही पप्पा हीच मूर्ती आणायची, आमच्या शाळेमध्ये मी बनवलेली आहे, आम्ही शिकलोय आणि हे पर्यावरणाच्या दृष्टीने एकदम चांगलं आहे, असा हट्ट धरायचा. आणि घरी कोणता गणपती बसवायचा? शाडूचाच बसवायचा.
पर्यावरणाचं रक्षण असा सुंदर संदेश या कार्यशाळेतून आपणा सर्वांनी घ्यायला हवा. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज रिपोर्ट, शिर्डी.